येणार नाही मना मध्ये तरी आपण मुझोड नाही दिसतो साधे भोळे तरी मन गट कमजोर नाही आपल्याला नडा याचा कुणामध्ये चोर नाही आपल्या एवढी कुणाचीही लिस्टा कठोड नाही तुचा मनामध्ये आहे आपला सकाकी आपण तरी कोणी बाचा बल की पक्ष आपला नाच समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आधी आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्यांना यापुढे एक आमदार तर मात्र कायद्याची परवा न करता त्याला रस्त्यात तुडवा कुणी आला गेला तरी श्रद्धा आपली ढळत नाही स्वच्छपणा आपला हा कुठे विकत मिळत नाही गद्दारी करून आपण घालून पळत नाही हे दिलेले तुकडे झाले आपण कधी गिळत नाही ਕਿ ਆਪਣਾ ਠਾਕਰੇ